Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
भद्रावती तालुक्यातील घोडपेठ येथे एस टी बस थांबत नसल्याने प्रवाशांचे हाल. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अधिकृत आदेशाचे होत आहे उल्लंघन. लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा. चंद्रपूर नागपूर मार्गावरील घोडपेठ बस थांबा येथे सर्वसामान्य व सुपर एस टी बसेस थांबवण्याबाबत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ चंद्रपूर आगाराकडून अधिकृत आदेश दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले होते. आदेशानुसार घोडपेठ येथे प्रवासी व विद्यार्थ्यांची सुरक्षित चढउतार करण्याचे स्पष्ट आदेश असतानाही अनेक बसचालक व वाहक बस न थांबविता पुढे जात असल्याने स्थानिक नागरिक, विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात संबंधित विभागाला इंजिनियर जगदीश लवांडी यांचे नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी गावातील मंजुषा खारकर, वर्षा खारकर, सुनीता भेंडाळे, शंकर खारकर, गीतेश भोयर, विशाल धारावत तसेच स्थानिक ग्रामस्थ व प्रवासी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अपडेट इंडियाने दखल घेतली असता पूर्ववत बस थांबा न दिल्यास आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बातचीत करताना त्यांनी पुढील प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Updateइंडियाtv प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
आजपर्यंत आमच्या गावाला एकही बस थांबत नव्हती. शाळांच्या शाळेच्या मुलांना आणि बाकी प्रवासींना त्याची खूप अ, हे, गरज होती आणि प्रवाशांना त्रास होत होता आणि म- शाळेच्या मुलांना पण खूप त्रा- त्रास होत होता.
गरज होती.
तरी आता या भाऊच्या माध्यमातून आम्हाला अ, बस थांबण्याचे अ, एम- सूचना दिली आहे आणि बस अ, नक्की थांबली पाहिजे इथे आता.
सूचना दिली आहे. भाऊचा प्रयत्न राहील.
भाऊच्या प्रयत्नानं हे काम आमचं.
पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एक सूचना आली होती आणि त्याच्या आधीही भरपूर वेळा आम्ही मौखिक विभागीय जे आहेत एस टी महामंडळाचे अधिकारी त्यांना बोलून सुद्धाही तिथे बस आमच्या घोडपेठ च्या बस स्टँडवर एकही बस, ऑर्डिनरी बस असू द्या किंवा सुपरफास्ट बस असू द्या, एकही बस त्या ठिकाणी थांबायला तयार नव्हती. त्याच्यानंतर पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आदेश त्यांनी सूचना काढली की इथे बसेस थांबले पाहिजे आणि ते सूचना काढून फक्त दोन आणि तीन दिवस ते त्यांनी सूचनेचं पालन केलं. तिथलं त्यानंतर भरपूरसे बस तिथे एकही एवढा हात दाखवून सुद्धा विद्यार्थी असू द्या, महिला असू द्या, नागरिक असू द्या, तर एकही बस तिथे थांबायला तयार नव्हती. आज जेव्हा त्या गावामध्ये एवढा घोडपेठ या गावामध्ये अडचण आल्यानंतर आम्ही आज सकाळला बस थांबवण्याचा प्रयत्न करून ते एकही बस तिथे थांबायचं कुठल्याही पद्धतीने तयार नव्हती. आज विभागीय जे अधिकारीचं विभागीय कार्यालय आहे तिथे येऊन आम्ही नि निवेदन दिलं की तिथल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे बस थांबायला पाहिजे, अन्यथा आम्ही तिथले गावकरी तो रोड पूर्ण ब्लॉक करून तिथे एकही गाड्या सुरू म्हणजे चालू राहणार नाही याची आम्ही तिथे आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण रोड ब्लॉक करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.